शाळेला सुट्टी असली की मुलांचे वेगवेगळ्या पदार्थांची डिमांड असते आणि असाच एक पदार्थ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा पदार्थ तुम्ही आहे ना अगदी सात ते आठ महिने फ्रीजमध्ये ठेवू शकता, अजिबात काळपट पडत नाही किंवा याचा रंगसुद्धा चेंज होत नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी झटकीपट तयार होणारा पदार्थ आहे हा.
हम्म, एकदम मस्त झालाय मम्मी, एकदम मस्त झालाय मम्मी. आता बाहेर जाणार नकोस, घरीच खाऊया. हो बनव ही, परत बनव ही.
त्यासाठी ना इथं दोन वाट्या घेतल्यात आणि एका वाटीमध्ये आहे ना तोतापुरी आंब्याचा गर घेतलेला आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये आहे ना हापूस आंब्याचा गर घेतला आहे. तोतापुरी आंबा थोडासा हलका गोड आणि हलकासा आंबटसर असतो म्हणून अगदी अर्धी वाटी घेतलेला आहे आणि इथं हापूस आंब्याचा गर घेतला आहे. तर हापूस आंब्याचं प्रमाण जर सांगायचं झालं तर दोन आंबे इथं याचा गर काढून घेतलेला आहे. आणि शाळेला सुट्टी असू द्या बघा किंवा शाळा चालू असू द्या, मुलांच्या आवडीची जर भाजी नसेल ना तर मुलं अजिबात भाजी खात नाहीत. मग त्यावेळेस आहे ना असा हेल्दी आणि घरगुती पद्धतीचा होममेड जाम तुम्ही करून ठेवला ना तर अजिबात खराब होत नाही हा जाम. आता हे दोन्ही आहेत ना गर घालून घेतलेले आहेत, यामध्ये तीन ते चार चमचे साखर घातलेली आहे आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं चार चमचे साखर घातलेली आहे कारण माझा जो हापूस आंबा होता तो जास्त गोड होता. यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे आणि मिक्सरमध्ये छान असं फिरवून घ्यायचंय. या मिक्सरचं एक मला विशेष वाटलं, म्हणजे छान वाटलं की या मिक्सरला ना हात लावायची अजिबात गरज नाहीये. एकदा तुम्ही मिक्सरला लावलं ना ते मिक्सरमध्ये बारीक झालंय की नाही हे व्यवस्थित कळतं आणि शिवाय ना मिक्सर उडण्याची सुद्धा भीती कमी असते, म्हणून हा मिक्सर मला खूप छान वाटला. मी हा मिक्सर घेतलेला नाहीये तर मला हा मिक्सर गिफ्ट मिळालेला आहे. आता इथे एक चाळण घेतलेली आहे मी आणि चाळणीवर आहे ना हा गर गाळून घ्यायचा आहे. गाळून घेणं ही स्टेप आहे ना बिलकुल स्किप करू नका, कारण गाळल्यामुळं काय होतं ना, जे जो हापूस आंबा आहे त्याची केसर असेल किंवा जी कच्ची कैरी आपण यामध्ये घातली त्याचे तुकडे असतील, हे सगळेच ना बाहेर पडतात आणि जो आपण जाम बनवतोय ना तो अगदी एकसंध होतो, एकसारखा होतो. हे सगळं गाळून घेतल्यानंतर आहे ना पल्प मी अजिबात मोजत बसलेली नाहीये, डायरेक्ट हा पल्प आहे ना तुम्ही पॅनमध्ये घालू शकता. तर एका साईडला आहे ना मी इथं पॅन गरम करायला ठेवला आहे आणि हा पल्प चांगला मिक्स करून आहे ना हा पल्प चांगला आटवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. तर शिजवण्याची जी प्रोसेस आहे ना त्यामुळे ना हा जॅम अजिबात खराब होत नाही किंवा कुठलंही प्रिझर्वेटिव्ह यामध्ये वापरायची अजिबात गरज लागत नाही. मस्त हा जॅम तयार होतो. शिवाय या जॅमचा आहे ना रंगसुद्धा अजिबात चेंज होत नाही किंवा आंब्याचा जाम आहे तर अजिबात काळपटसुद्धा होत नाही. मी हा जाम आहे ना प्रत्येक वर्षी करत असते उन्हाळ्यामध्ये तरी, आणि हा जॅम मला सात ते आठ महिने आरामात जातो. अजिबात यामध्ये वेगळा वास किंवा दुर्गंधी अजिबात येत नाही. फक्त इथं जी स्टेप मी वापरली आहे ना या स्टेपनी जर तुम्ही हा जाम बनवला ना तर छान टिकतो. आता या जॅमला बघा हलकीशी उकळी आलेली आहे आणि हा जॅम चांगला उकळून उकळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आहे ना जो आंबा किंवा कच्ची कैरी यामध्ये जी वापरली आहे ना ती छान अशी शिजली जाते, एकसंधपणा चांगला येतो याला. आता इथं बघा एक पाच मिनटं झालेली आहेत हा जाम मी शिजवत असताना. घड्याळावर जर प्रमा टायमिंग सांगायचं जर झालं तर तर पाच मिनिटानंतर आहे ना हा जाम आपण चेक करूया. त्यासाठी इथे एक प्लेट घेतलेली आहे मी आणि हा जॅमचा थोडासा ड्रॉप प्लेटमध्ये टाकून दाखवते तुम्हाला की बघा प्लेट थोडीशी वाकडी केली ना की जॅम ओघळतोय. तर अजून हा जॅम आपला तयार झालेला नाही आहे, तर अजून दोन ते तीन मिनटं हा जॅम परत मी शिजवून घेणार आहे. आणि इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुमचे छान छान कमेंट्स वाचून आहे ना खूप छान वाटतं मनाला माझ्या, आणि आहे ना थोडासा आहे ना मोटिवेशनसुद्धा मिळतं तुम्ही कमेंट्स करता याच्यामुळे. तर इथं बघा परत मी थोडासा ड्रॉप टाकून घेतलाय आणि हा ड्रॉप आहे ना अजिबात ओघळत नाहीये. जॅम तयार झालेला आहे आणि हा जॅम थंड पूर्ण करून घ्यायचा आहे. थंड जसा जसा बघा जॅम होतो ना तसा ट्रान्सपरंट दिसायला सुरुवात होती. आणि इथं ना मी घेतलाय मँगो एसेन्स, त्यांनी आहे ना या जॅमचा सुगंध अगदी संपेपर्यंत राहतो, अजिबात खराब होत नाही किंवा जॅममधून वेगळा वाससुद्धा येत नाही. आणि हा जॅम जास्त दिवस टिकवण्यासाठी आहे ना इथं जी मी वस्तू वापरली आहे ना तर इथं मी घातलाय बघा सिरका, आणि या सिरक्यामुळे ना हा जॅम अजिबात खराब होत नाही, शिवाय टिकतो जास्त दिवस, त्याची जी सेल्फ लाईफ आहे ना ती जास्त दिवस छान राहते. आणि हा जॅम आत्ता जरी तुम्हाला आहे ना थोडासा पातळ जरी वाटत असेल ना, ज्यावेळेस तुम्ही फ्रीजमध्ये हा जॅम स्टोअर करून ठेवाल ना तर जसा बाहेर जॅम मिळतो ना तसाच अगदी तयार होतो. आणि हा जॅम तुम्ही चपातीसोबत किंवा ब्रेडसोबत मुलांना सकाळच्या नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. होममेड जॅम आहे, यामध्ये कुठला कलर किंवा कुठलंही प्रिझर्वेटिव्ह आपण इथं वापरलेलं नाही आहे. आणि मुलांच्यासाठी जर म्हणाल ना अगदी हेल्दी हा जॅम आहे. इथं मी तुम्हाला आहे ना माझ्याकडे तर आता शिल्लक चपाती आहे तर चपातीला लावून दाखवते. तर बघा अगदी व्यवस्थित असा स्प्रेड होतोय, अजिबात आहे ना हा जॅम जास्त पचकरत नाहीये किंवा जसा बघा बाहेरचा जॅम असतो ना अगदी सेम तसं झालंय. नक्की ट्राय करून बघा तुम्ही सुद्धा.